कोकण रेल्वे महामंडळाचे भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करण्याचा मार्ग मोकळा झाला असून त्यामुळे भविष्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यास तसेच निधी अभावी येणाऱ्या अडचणी दूर करण्यास मदत होईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. विधान परिषद सदस्य प्रवीण दरेकर यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की कोकण रेल्वे महामंडळाची स्थापना महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ या चार राज्यांच्या सहकार्याने करण्यात आली होती. मात्र निधी अभावी महामंडळाला अनेक विकास कामे हाती घेता येत नव्हती. त्यामुळे केंद्र सरकारने महामंडळाचे भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे कोकण रेल्वेच्या विविध योजनांसाठी रेल्वे विभागाकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. दुहेरी रेल्वे मार्ग तयार करणे, अपघात प्रतिबंधक उपाययोजना राबवणे, स्थानकांचे आधुनिकीकरण आणि अन्य महत्त्वाची विकास कामे वेळेत पूर्ण करता येणार असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले. विलिनीकरणानंतरही कोकण रेल्वेचे नाव तसेच राहणार असून त्यांचे स्वायत्त अस्तित्व कायम ठेवले जाणार आहे. या संदर्भात महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक आणि केरळ या तिन्ही राज्यांनी या प्रस्तावाला संमती दिली असून लवकरच अंतिम प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.